नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आज एक एकदम सोपी गोष्ट आज सांगायची आहे की तुमच्या गाई व्याल झाल्यानंतर त्यांची कशा पद्धतीनं तुम्ही काळजी घ्याल की ज्या पद्धतीनं तुमच्या गाईचे ऑर्डर डेव्हलपमेंट म्हणजे कासाचा विकास हा अतिशय उत्कृष्ट होईल, जेणेकरून तुम्हाला जी जनावर विल्यानंतर जास्तीत जास्त दिवस तुम्हाला एका लेवलमध्ये किंवा जे दुधाचं ॲव्हरेज आहे ते चांगल्या पद्धतीनं मिळेल. तर तो ॲव्हरेज आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळवायचा असेल तर एक थोडक्यात जे एक दोन तीन आयटम सांगतो तेवढं करा मित्रांनो. आणि तेवढं केल्यानंतर तुम्हाला जी तुमच्या जनावरांपासून जे पहिल्या तीन साडेतीन महिन्यामध्ये जे जास्तीत जास्त दूध काढायचं आहे ते दूध काढण्यामध्ये तुम्हाला मदत होईल. तर त्यासाठी आता आपल्या शेडवरती आपण ज्यावेळेस जनावरांचे मिल्किंगवर जनावर येतात त्यावेळेस म्हणजे जनावर विकतात त्यावेळेस साधारणतः तीन महिन्यापर्यंत जेवढं जास्तीत जास्त आपल्याला दूध काढता येईल तेवढं दूध तुम्ही काढून घेतलं तर तुम्हाला ते जनावर फायद्यामध्ये पडणार आहे. आणि पूर्ण वेतामध्ये जी ॲव्हरेज आहे ती ॲव्हरेज जास्त मिळण्यासाठी एक तीन ग गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. आदर आर्डर डेव्हलपमेंटसाठी जनावरांना ज्यावेळेस जनावर आठव्या महिन्यात पडतं, आठव्या महिन्यात पडल्यानंतर त्याला व्हिटॅमिन एच म्हणजे व्हायटमिन एच असू द्या, कुठल्याही कंपनीचं असू द्या, व्हिटॅमिन एच चालू करा. डेली दहा एम एल सकाळी, दहा एम एल संध्याकाळी दोन टाईम द्या. त्याबरोबर ग्रोसेपच्या गोळ्या द्या सकाळ संध्याकाळ दोन दोन. ह्या ग्रोसेपच्या गोळ्या कधी द्यायच्या? ज्यावेळेस जनावर नव्या महिन्यात पडतं आणि नव्या महिन्यात पडल्यानंतर एक दहा दिवसानंतर तुम्ही मेटाबॉलाईट पावडर जर चालू केली तर मेटाबॉलाईट पावडरमुळं पण जनावराला विताना वगैरे त्रास होत नाही, झार वगैरे <clears throat> अडकत नाही. आणि काय होतं आहे, बऱ्याचशा वेळेस जनावराचा झार अडकल्यानंतर पहिले दहा दिवस तुम्हाला त्याच्यामधून जनावर हील करण्यामध्ये किंवा बरं करण्यामध्ये जातात. तर त्यावेळेस तुमचं जे पहिले दहा दिवसामध्ये जनावर जेवढं दुधाला वाढायचं आहे तेवढं वाढत नाही आणि न वाढल्यामुळं जी भविष्यात जी पूर्ण क्षमतेने दूध द्यायचं जनावर ते दूध देत नाही. एवढ्या तीन गोष्टी करा मित्रांनो. आणि एवढ्या तीन गोष्टी केल्यानंतर तुम्हाला आता मला तर त्याचा फायदा द प्रत्येक जनावरामध्ये मिळालेलाच आहे, पण तुम्हाला त्याचा रिझल्ट येईल आणि रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला जे टोटल ॲव्हरेज दुधाचं आहे टोटल ॲव्हरेज तुमच्या जनावरापासून मिळणार आहे. एवढ्या तीन गोष्टी करा आणि जर तुम्ही करत असाल तर चांगलीच गोष्ट आहे, पण जे कोणी शेतकरी मित्र ह्याचा अवलंब करत नसेल तर त्यांनी त्याचा अवलंब करा. जास्त काही खर्च येत नाही, साधारणतः दोन हजारापर्यंत एक्स्ट्रा खर्च येतो आहे. आणि त्याबरोबरच गाभण काळामध्ये गाभण खुराकच देणं गरजेचं आहे. गाभण काळामध्ये गाभण जनावरांचा गा <clears throat> म्हणजे ट्रान्झिपीट दिलं तर त्याचाही बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही व्हिडिओ कुठल्या भागातून किंवा तुमचं गाव कोणतं आहे ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं मित्रांनो. आणि जे कोणी नवीन शेतकरी मित्र आहेत त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.